mumbai त आज जैन समुदायाची एक सभा पार पडली आणि त्यानंतर पत्रकार परिषद घेण्यात आली आणि त्यानंतर त्यांनी एक स्वतःचा स्वतंत्र असा पक्ष स्थापन केला. या सगळ्या संदर्भात बोलण्यासाठी माजी मंत्री आणि काँग्रेसचे नेते नसीम खान आपल्यासोबत आहेत. सर, या सगळ्या पत्रकार परिषदेकडे, या सभेकडे आणि स्थापन झालेल्या नव्या पक्षाकडे कसं पाहताय?
हे बघा, जैन समाज खूप शांतिप्रिय समाज राहिलेला आहे. जर त्या जैन समाजाचे धर्मगुरू जैन मुनी महाराज वगैरे बैठक घेऊन अशा प्रकारचा निर्णय घेत असतील आणि त्यांनी घेतलेला आहे की आम्ही पक्ष स्वतःचा पक्ष काढणार आहोत आणि पुढच्या निवडणुका लढणार आहोत. शेवटी आपल्या देशामध्ये लोकशाही आहे. ज्यांनी निवडणुका लढ लढायचा असेल लढावा, पक्ष पक्ष स्थापन करायचा असेल तर पक्षसुद्धा स्थापन करावा, स्वागतच आहे, प्रत्येक लोकांना लोकशाहीमध्ये स्वागत आहे. परंतु हा जैन समाजावर हा जे निर्णय त्यांनी घेतला आहे, ह्या निर्णय घेण्यामध्ये का ते बाध्य झाले हा सुद्धा चर्चाचा विषय आहे, हा सुद्धा विचार करण्यासारखी गोष्ट आहे. गेल्या दोन हजार चौदाच्या नंतर जैन समाजाच्या भरघोस समर्थन भारतीय जनता पक्षाला मिळालेलं आहे आणि त्यांची जे जे समस्या आली, त्यांची जैन मंदिर तोडण्याचा विषय असो, कबूतरखान्याचा विषय असो किंवा अनेक दुसरे त्यांचे जैन समाजाच्या प्रत्येक विषयावर ज्या प्रकारे भारतीय जनता पक्षाची या राज्याची सरकार गंभीरपूर्वे त्यांनी लक्ष देण्याची गरज होती, त्यांनी लक्ष दिला नसल्यामुळे हा प्रकार हा वेळ आलेली आहे. आणि आमच्यातर्फे तर स्वागतच आहे. जे आम्ही काँग्रेस पक्षाची नेहमी भूमिका राहिलेली आहे, प्रत्येक जाती समाज वर्ग सगळ्यांच्या सोबत मंदिराच्या जेव्हा डेमोलेशन झाला आम्ही सगळे गेलो होतो, आमचे प्रांत अध्यक्ष गेले होते, मी गेलो होतो, आम्ही सगळे गेलो होतो. आम्ही नेहमी चुकीची गोष्टीचा विरोध केलेला आहे आणि ज्या समाजावर अन्याय होत असेल त्या समाजासोबत उभा राहण्याचं काम काँग्रेस पक्षाचे प्रत्येक कार्यकर्त्यांनी प्रत्येक वेळी केलेलं आहे. आणि राजकीय जे काय त्यांचा निर्णय आहे ते वेगळा भाग आहे, परंतु समाजाबद्दल, जैन समाजाबद्दल जे काय विषय असेल काँग्रेस पक्ष त्या विषयावर गंभीरपूर त्यांच्यासोबत उभी राहील.
पण यात सगळ्यात महत्त्वाची बाब त्यांनी म्हटलेली आहे की कबूतरखाने बंद करण्याचं कारण महानगरपालिका किंवा कोर्टाने सांगितलं श्वसनाचा त्रास होतो. यात बोलता बोलता त्यांच्याकडून असं बोलण्यात आलं की एका दुसरं गेलं तर काय होतं, एवढे कबूतरखाने बंद करण्याची गरज नव्हती असं त्यांनी मत म्हणले. कबूतरखाने असावेत की नसावेत, काँग्रेसची यावर काय भूमिका?
हे बघा, हा सगळे आज एवढा वर्षापासून कबूतरखाना होताच ना, हा विषय सुरू कसा झाला? विधान परिषदामध्ये शिंदे सेनाचे आमदारांनी तो विषय मांडला.
खरं तर महायुतीच्या दोन्ही आमदार होते त्याचे,
दोन्ही आमदार होते, भारतीय जनता पक्षाचे आणि शिवसेनाचे, दोन्ही आमदारांनी तो विधान परिषदमध्ये विषय मांडला, त्यानंतर कोर्टामध्ये विषय गेला. आणि हे सगळे जे चालू आहे त्याच वेळी एक बाजूला ही सरकारमध्ये सरकारचे लोक बंद करण्यासाठी प्रश्न विधान परिषदमध्ये उपस्थित करत असतात, दुसऱ्या बाजूमध्ये कोर्टामध्ये लोक जात आहेत, तिसऱ्या बाजूमध्ये त्याच्या कुठल्याही प्रकारचा मार्ग सिरियसनेस ज्या शासनाने दाखवली पाहिजे, जे काय निर्णय करायचा असेल, जे काय निर्णय घ्यायचा असेल, चांगला आहे की वाईट आहे, ते बसून चर्चा करून चर्चेच्या माध्यमातून निर्णय घेण्या गरजेचं आहे. आणि तो तशा प्रकारचा लक्ष ज्या सर, शासनाने किंवा सरकारने घातला घातला पाहिजे तसा घातलेला दिसत नाही.
खरं तर mumbai महापालिकेसाठीच ही सगळी रणनीती आखल्या जाते असं म्हटलं जाते. काँग्रेस पक्षाची mumbai महानगरपालिकेची तयारी सुरू झाली का? कारण की निवडणुकींचं बिगुल तर वाजलेलं आहे.
काँग्रेस पक्षाची भूमिका mumbai संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जे लोकल बॉडीचे निवडणुका होणार आहेत, महानगरपालिका असो, नगरपालिका असो, ग्रामपंचायत असो, जिल्हा परिषद असो, प्रत्येक निवडणुकासाठी महाराष्ट्र काँग्रेस आणि mumbai रिजनल काँग्रेस आपल्या आपल्या वतीने दोन्ही तयारी मजबूत तयारी करत आहेत. त्याचा रोडमॅप तयार झालेला आहे. आता सोमवारी आमची पॉलिटिकल अफेअर्स समितीची बैठकसुद्धा आहे. त्या बैठकीमध्ये येणारा या जे निवडणुके निवडणुका आहेत mumbai सहित संपूर्ण महाराष्ट्रामध्ये त्याच्यावर चर्चा होणार आहे आणि चर्चा करून आम्ही निर्णय घेणार आहोत.
या चर्चेत आणखी एक चर्चा आहे ती म्हणजे की नसीम खान यांना नव्याने काहीतरी जबाबदारी आगामी काळातल्या mumbai महानगरपालिका असो किंवा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका असो त्या अनुषंगाने जबाबदारी मिळणार आहे. काही जबाबदारी असणार आणि मग तुम्ही ती कशी पेलणार?
मला असा अशी कुठलीही जबाबदारी बद्दल कुठलीही प्रकारची माहिती नाही आहे. नंबर एक, पक्षाने मला नेहमी जे जे जबाबदारी दिलेली आहे इमानदारीपणे आणि मजबूतीने पक्षासाठी आपण काम केलेलं आहे. येणाऱ्या कालामध्ये सुद्धा आम्ही तसेच प्रकारचं काम करणार आहोत आणि जी जी जबाबदारी पक्ष देईल त्या जबाबदारी पूर्णपणे इमानदारीपणे आम्ही करणार आहोत.
निवडणुकीपूर्वी महाविकास आघाडी जे ते निवडणूक अधिकाऱ्यांना भेटण्यासाठी तयार झालेली पाहायला मिळते, संजय राऊतांनी पत्र दिले. पण यात आणखी एक महत्त्वाचा मुद्दा आहे की महाविकास आघाडीसोबत Raj Thackeray सुद्धा या संपूर्ण भेटीमध्ये उपस्थित असणार असं संजय राऊतांचं मत आहे. एकीकडे तुमचे प्रदेशाध्यक्ष म्हणतात की चौथा भिडू नको आणि संजय राऊत जे तुमचे मित्रपक्ष आहेत ते त्यांना घेऊन निवडणूक अधिकाऱ्यांना भेटायला येणार. या सगळ्या घटनाक्रमाकडे कसं पाहताय?
ज्याप्रमाणे Raj Thackeray ंचा विषय आहे, राज ठाकरेंचा एक वेगळा विषय शिवसेनासोबत आहे, भावाभावांचा विषय आहे, ठाकरे बंधूंचा विषय आहे. ते एकजुटीने एक एक होत असतील तर आमचं काय त्याच्यामध्ये विरोध नाही आहे. परंतु महाविकास आघाडी म्हणून पहिलं तर महाविकास आघाडी म्हणून लोकल बॉडीमध्ये आम्ही काय करणार आहोत, कशी जाणार आहोत, हे सगळे अजून चर्चाचा विषय आहे. येणाऱ्या कालामध्ये आम्ही निर्णय करणार आहोत. जे जिल्हा पातळीवर प्रदेश काँग्रेसनी जिल्हा नेत्यावर हे सगळे सोपवलेलं आहे की प्रत्येक जिल्ह्यामध्ये काय परिस्थिती आहे, कशा युती करायचं आहे की नाही करायचं आहे, एकला चालायचं आहे की युती करून जायचं आहे, ते सगळे जिल्ह्याच्या नेत्यावर सोपवण्यात आलेलं आहे आणि येणारा ते सगळी आता माहिती पुढे आलेली आहे आणि त्या त्याच्यानंतर आम्ही सोमवारी बैठक होणार आहे पक्ष पॉलिटिकल अफेअर्स समितीची आणि त्या बैठकीमध्ये आम्ही निर्णय घेणार आहोत.
आज संभाजीनगरमध्ये हंबरडा मोर्चा ठाकरेंची शिवसेनेने आणि Uddhav Thackeray स्वतः उपस्थित होते, सगळे त्यांचे स्थानिक आमदार आणि पदाधिकाऱ्यांना घेऊन या मोर्चाला इम्तियाज जलील यांनी सुद्धा पाठिंबा दर्शवलेला आहे. या पाठिंबाकडे कसं पाहतात आणि या संपूर्ण हंबरडा मोर्चाकडे कसं पाहतात?
हे बघा, शेतकऱ्यांच्या प्रश्नावर आम्ही सगळे एक आहोत. काँग्रेस पक्षाची नेहमी भूमिका राहिलेली आहे आणि या पावसामध्ये या पावसाळ्यामध्ये ज्याप्रमाणे मराठवाडा असो, कोकण असो किंवा उत्तर महाराष्ट्र असो आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अनेक पश्चिम महाराष्ट्राच्या अनेक जिल्ह्यामध्ये सुद्धा तशा प्रकारची परिस्थिती झालेली आहे. तर प्रत्येक शेतकऱ्यांच्या ज्या शेतकऱ्यांच्या नुकसान झालेलं आहे त्यांची नुकसान भरपाई मजबूतीने आणि जे झालेलं आहे ते तंतोतंत त्या नुकसान भरपाई सरकारने दिली पाहिजे, शासनाने दिली पाहिजे. ही काँग्रेस पक्षाची भूमिका आहे. आमचे प्रांत अध्यक्ष असो, आमचे माजी मुख्यमंत्री असो, सी एल पी नेते असो, आम्ही सगळ्यांनी तीच भूमिका ठेवलेली आहे आणि मागणी केलेली आहे. परंतु ज्याप्रमाणे ही सरकार खोटे बोलायचा, रेटून बोलायचा जी पद्धती स्वीकारून आकडे फुगवून शेतकऱ्यांच्या समोर दाखवण्याचा प्रयत्न करतायत तो चुकीचा आहे. शेतकऱ्यांना एकरापेक्षा एकरापेक्षा कमीत कमी मिनिमम पन्नास हजार मिळाला पाहिजे ही भूमिका सगळ्यांची आमची सगळ्यांची आहे आणि ती सरकारने त्याचं पालन केला पाहिजे. आणि सरकारच्या जो नुकस जे शेतकऱ्यांचे जो नुकसान झालेलं आहे ते नुकसान भरपाई केली केली पाहिजे.
अगदी शेवटचा प्रश्न आहे, एकीकडे चर्चा सुरू आहे की ठाकरे बंधू एकत्र येणार, म्हणजे Raj Thackeray आणि Uddhav Thackeray एकत्र निवडणुकीसाठी एकत्र येणार, पण तेच ठाकरे बंधू दुसऱ्या नेत्यांना सुद्धा भेटताना पाहायला मिळतात. आज Raj Thackeray आणि Devendra Fadnavis चौथ्यांदा मागच्या चार ते पाच महिन्यात चौथ्यांदा एकाच मंचावर पाहायला मिळणार. याआधी Eknath Shinde सुद्धा भेटीगाठी घेताना पाहायला मिळतात, उदय सामंत घरी येऊन भेटतात आणि त्याच्यानंतर आज मुख्यमंत्र्यांसोबत Raj Thackeray एका मंचावर. या सगळ्या घटनाक्रमाकडे कसं पाहतात?
हे बघा, आपली महाराष्ट्राची जी राजकीय संस्कृती राहिलेली आहे धार्मिक कार्यक्रम असो किंवा सामाजिक असो, असे सामाजिक और धार्मिक कार्यक्रमामध्ये प्रत्येक पक्षाचे नेते एक स्टेजवर येत असतात, ही नेहमीची परंपरा राहिलेली आहे. तर त्याच्यावर काय राजकीय मला वाटतंय की राजकीय हे करायची काय मला गरज वाटत नाही आहे. आणि जो प्रश्न आहे गठबंधनचा, ते आता त्यांची उद्धव ठाकरेंजी सोबत ते गठबंधनची चर्चा चालू आहे आणि ते त्यांच्यासोबत जाणार आहे अशी आम्हाला माहिती मीडियाच्या माध्यमातून पडतोय. विषय राहिलेला आहे महाविकास आघाडीचा. महाविकास आघाडीमध्ये अशा प्रकारच्या अजूनपर्यंत कुठल्याही प्रकारचा निर्णय झालेला नाही.
आमच्याशी बोलण्यासाठी होते माजी मंत्री नसीम खान यांनी म्हटलंय की महाविकास आघाडीत Raj Thackeray ंना घ्यायचंय की नाही याबद्दल अद्यापही कोणतीही चर्चा सुरू झालेली नाही. त्यामुळे ही नेमकी चर्चा कधी सुरू होणार आणि मग Raj Thackeray कोणासोबत येणार हे पाहणं सुद्धा तितकंच औत्सुक्याचं ठरणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट हेमंत सोबत अजय माने, मी ABP Majha, Mumbai.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.